नमस्कार मंडळी, कच्च्या मसाल्याची झणकेबाज शेवभाजी खाण्याची मजाच खरोखर वेगळी आहे. आपण परतलेल्या रेडीमेड मसाल्यांच्या शेवभाज्या यापूर्वी नक्की खाल्लेल्या असतील, परंतु कच्च्या मसाल्याची मंडळी शेवभाजी फक्त एकदा खाऊन पहा, शेवभाजी खाल्ल्याचा आनंद मिळेल. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर यामध्ये पहा आपण 1 टेबल स्पून धने घेतलेत, त्यानंतर अर्धा ते पाऊण टेबल स्पून जिरे घ्या. यानंतर यामध्ये 2 ते 3 आपण लवंगा देखील टाकल्यात. यानंतर 4-5 लाल मिरच्या घ्या, तुम्ही किती तिखट खाऊ शकता त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण. आणि यामध्ये आपण थोडासा जास्त लसूण आणि अद्रक, आणि अगोदर आपल्याला काय करायचं पहा, लसूण आणि अद्रक न टाकता एकदा कोरडे मसाले या प्रकारे कच्चे फिरवून घ्या. अद्रक लसूण टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि वरून आपण त्यामध्ये पहा गरम मसाला टाकला 1 टेबलस्पून. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला देखील 1 टेबलस्पून टाकला आणि मग गरजेनुसार पाणी टाकून या प्रकारे याची चटणी आपण वाटून घेतली आहे. आता यानंतर एक मोठा कांदा रफली चिरलेला, त्याची देखील आपण पेस्ट बनवून बाजूला ठेवली आहे. यानंतर आपल्याला या शेवभाजीसाठी लागणार आहे एक अर्धी वाटी शेंगदाणे. आता बऱ्याचदा शेवभाजीमध्ये आपण पाहतो, खास करून बाहेर आपण जी शेवभाजी खातो त्यामध्ये शेंगदाणे वगैरे नाही वापरले जात, पण मंडळी तुम्ही एकदा या प्रकारे शेवभाजी एकदा बनवून पहा. यानंतर पहा आपण यामध्ये जवळपास 80 ग्रॅम पनीर देखील वापरले, ते देखील तेलामध्ये थोडंसं शॅलो फ्राय करून घ्या आणि त्याची देखील आपण पेस्ट फाईन अगदी पेस्ट पाणी टाकून बनवून ठेवणार आहोत. आता मिसळ म्हटलं की थोडंसं सढळ हाताने तेल तर घ्यावंच लागेल. जिरे, यानंतर इथे लसूण अद्रकची पेस्ट 1 टेबलस्पून, थोडासा वरून हिंग आणि यामध्ये चिरलेला कांदा देखील आपण टाकला आहे. अगदी छोटा कांदा पाव, अगदी बारीक चॉप केलेला कांदा देखील आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. आणि कच्च्या कांद्याची जी आपण पेस्ट ठेवली होती ती पेस्ट आता यामध्ये आपण टाकून देऊया. तर पहा या शेवभाजीची अगोदरच म्हटल्याप्रमाणे एक युनिक टेस्ट आहे. ही टेस्ट तुम्ही जेव्हा एकदा करून पाहाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की वा, शेवभाजी अशी असायला हवी. यानंतर यामध्ये एक टोमॅटो देखील आपण चॉप करून टाकला आहे, वरून थोडंसं मीठ, कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा मीडियम फ्लेमवरती आपल्याला चांगलं परतत राहावं लागणार आहे. आता हा जो शेवभाजीचा रस्सा आहे तर तो तुम्ही मिसळीसाठी देखील वापरू शकता. यानंतर हळद आणि आपण आत्ता जी कच्च्या मसाल्याची चटणी जी वाटली आहे तर खरा फ्लेवर आपला यामध्ये हायलाइटेड हा आहे. तर ही चटणी तुम्ही किती स्पायसी खाता त्यानुसार इथे मी 2 टेबलस्पून यामध्ये ते वापरली आहे. आणि आता वरून थोडासा एक टेक्चर, एक रंग यावा म्हणून आपण थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकली मी इथे 1 टेबलस्पून. त्यानंतर यामध्ये पहा, बाजारामध्ये रेडीमेड एक शेवभाजी मसाला मिळतो, तो देखील इथे आपण 1 ते 1.5 टेबलस्पून टाकला आहे. आणि लो फ्लेमवरती या प्रकारे एकदा तेल सुटलं की मग गरम पाणी आपल्याला साधारण 1 ग्लास यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आपण याला एक साधारण 4 ते 5 मिनिटाची आपल्याला अगदी लो फ्लेमवरती वाफसुद्धा द्यावी लागणार आहे की जेणेकरून त्याचा कट जो आहे थोडासा बाजूला होईल आणि प्लस जे कच्चे मसाले आहेत तर व्यवस्थित शिजतील आणि त्यांचा फ्लेवर जो आहे तर तो ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे उतरेल. तर इथे पहा, या प्रकारे याचं टेक्स्चर बनेल आणि हा फ्लेवर आता या ग्रेव्हीमध्ये उतरला आहे. तसे तुम्ही पाहाल की या ग्रेव्हीकडे अगदी पाहता क्षणीच आपल्याला असं वाटेल की यामध्ये तशी कोणतीही bhaji केली तरी नक्कीच ती टेस्टी बनेल. आणि मग अजून गरजेनुसार पाणी टाका. आता शेवभाजी आहे म्हटल्यानंतर आपण ती त्याचा थिकनेस जो आहे तर आपण खूप पातळ करणार नाहीत. आणि वरून शेंगदाणा आणि इथे पनीरची पेस्ट आपण ॲड केली आहे. शेंगदाणा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर शेंगदाण्याची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही फक्त पनीर यूज करू शकता किंवा काजू पेस्ट देखील यामध्ये टाकू शकता. आणि या प्रकारे मंडळी अगदी मग 10, 15, 20 मिनिट निवांत उकळू द्या आणि आपला हा शेवभाजीचा रस्सा या प्रकारे इथे तयार आहे, ग्रेव्ही तयार आहे. आणि आता या उकळलेल्या शेवभाजीच्या ग्रेव्हीमध्ये अगदी जेवणाच्या वेळेस आपल्याला वरून फक्त शेव या प्रकारे टाकायची. अगदी 1 मिनिटभर फक्त उकळी द्या आणि आपली अगदी झणझणीत झणकेबाज कच्च्या मसाल्याची ही शेवभाजी खाण्यासाठी तयार आहे. तर मंडळी, या प्रकारची शेवभाजी तुम्ही एकदा बनवून पहा, एकदा टेस्ट करा आणि तुमचा अनुभव जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.